हास्याचे डबल डोस देण्यासाठी महाराष्ट्राचे मनमुरादपणे मनोरंजन करणारा सोनी मराठीवरील कॉमेडी शो Maharashtrachi hasyajatra पर्व 2 7 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीस आला. नवीन वर्षात हास्याच्या जत्रेने धमाकेदार एंट्री करत प्रेक्षकांना कॉमेडीची डबल ट्रीट दिली आहे. हा कार्यक्रम आठवड्यातून 2 दिवस प्रक्षेपित होण्याऐवजी 4 दिवस प्रक्षेपित होणार आहे. तसंच या कार्यक्रमात आता अभिनेते दिग्दर्शक Mahesh Kothare देखील जजच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. Maharashtrachi hasyajatra पर्व 2 या कार्यक्रमाच्या पहिल्या आठवड्यातील सुपर डुपर स्किट्सनं महाराष्ट्राला पोट धरून हसवल्यानंतर हा कार्यक्रम दुसऱ्या आठवड्यात सेलिब्रेशन या थीममधून प्रेक्षकांना पुन्हा एकदा हसवायला सज्ज झाला आहे. येत्या सोमवार आणि मंगळवारी महाराष्ट्राची हास्यजत्रा कॉमेडीचे जहागीरदार या फॉर्मॅटमध्ये sameer choughule, vishakha subhedar, प्रसाद खांडेकर, paddy kambli, अरुण कदम आणि यांच्या सोबतीला 8 नवीन कॉमेडियन्स सेलिब्रेशन या थीमवर आधारित अफलातून स्किट सादर करणार आहेत. मग ते सेलिब्रेशन लग्नाच्या वाढदिवसाचंही असू शकतं की ऑफिसमधला शेवटचा दिवस असण्याचंही, किंवा एखादी सेंड ऑफ पार्टी देखील असू शकते. पाहूया या सेलिब्रेशन थीममध्ये या स्पर्धकांनी कशी कॉमेडी केली आहे.
बरं झालं तू लवकर आलीस.
हो की नाही?
<laughs> ऐक ना, ए ए darling, happy anniversary.
Same to you.
A Sonu, I love you.
Same to you बाबा.
अगं काय चाललंय? कुठे लक्ष आहे तुझं? हा, काय चाललंय?
काय झालं, काही म्हणालास का?
अगं I love you म्हणतोय मी, तू सेम टू you काय म्हणतेस मला?
Oh, I am so sorry, I am really sorry बाबू. अरे असं काय, काल तू नाही का चॅट करताना मी तुला म्हटलं बाबू तुझ्या मिशा किती छान आहेत, तेव्हा तू मला सेम टू you म्हणालास.
वा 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 वा.
आठवलं?
<laughs> अगं आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे की नाही, की जुना सगळा काढदिवस आहे?
Oh my God! He's so cute.
Thank you, ma'am.
It's okay.
What do you do order?
हा?
What do you do order?
Cute.
अरे गावड्या, ऐक ना, तू आहे ना, तू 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 मराठीत बोल, तुझं मराठी इंग्लिश ऐकायला येतं आम्हाला.
जेवायला काय आणू?
मला सांग, आपल्या हॉटेलमध्ये स्पेशल काय?
स्पेशल इकडे एकदा पण रेट पडली नाही, एकदम सेफ जागा आहे.
सर एक एक मिनिट, मी तुमचं स्वागत करतो. चला तर स्वागत करूया जोरदार टाळ्यांनी आपले फायनली रिटायर होणारे बॉस पिंशुमन पुचारे यांचं.
ए ए ए ए ए कदम्या, ए काय काय पिंशुमन पुचारे? हे बघ, अजून मी रिटायर झालेलो नाही, 3 तास बाकी आहेत रिटायरमेंटला, कळलं ना? नाव विसरलास इतक्यात?
नाही सर.
पिंचुमन पुचार नाव आहे माझं?
नाही, नाही सर.
काय नाव आहे माझं? गंचुमन कुचारे.
अंशुमन विचार आहे.
हो हो सर, ऍक्च्युली काय झालंय, टायपिंग मिस्टेक झाली आहे, ढगेबाईंनी टाईप केलंय सर.
ढगे ढगे बाईना कुठलीच गोष्ट जमली आहे काय? कशाला तिथं फालतू काय कुठली काय जमणार ह्या बाईला? काय चाललंय तुमचे? तू काय रे बोळकटासारखी दाढी वाढवलीस तू? दाढी करून येता येत नाही?
Sorry sir.
आज चांगला दिवस आहे ना, सेंड ऑफ आहे ना माझा.
हो सर.
असं काय भिकाऱ्यासारखा आलायस तू? अं? पगार मिळतो ना?
हो हो सर.
नॉनसेन्स. ती बाईनं डोक्याला शॉर्ट आहे. तोंडातून शब्द बाहेर फुटू देत. वचा वचा खाता ना इतर वेळेस बोला काहीतरी.
सर, असे रिटायर होताना घालून पाडून बोलू नका ना हो आम्हाला.
मग काय आरती करू?
बघितलं मग कसं बोलला
हे बघा ढगे बाई, आडनावाला जागून लगेच बरसायची गरज नाहीये.
बाई शांत व्हा ना, 5 मिनिटं व्हा ना शांत.
काय चाललंय काय तुम्ही डोळा मारतोस की चान्स मारतोय? काय चाललंय? काय चाललंय काय?
सर सर सर
कशाला जमलोय आपण इथे?
माझ्या डोळ्यात घाण गेली सर.
अरे स्वतः स्वतः डोळ्यात कसं जाशील तू?
सर मस्त होणार. काय सध्या नवीन काय प्रोजेक्ट चालले तुमचे?
चाललंय आता नवीन एका अल्बमचं काम सुरू आहे.
हो.
गाणं बने सगळं रेडी आहे.
हो.
हा, आता शूटिंगच बाकी राहिले फक्त. तुम्हाला गाणं ऐकून दाखवतो.
हा हा.
वाजवली बाई मी ग तुझी हलगी हलगी हलगी. वाजवली बाई मी ग तुझी हलगी हलगी हलगी. वाजवली बाई मी ग तुझी हलगी हलगी हलगी. करशील का माझ्या संग तू ग सलगी सलगी? करशील का तू ग माझ्या संग सलगी सलगी? रंगळंग डंगळंग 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 रंगळंग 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 डंग रंगळंग डंगळंग डंग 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 रपळग डंगळंग डिंगी रांडकी टक्कळ रांडकी टक्कळ रांडकी रांड.
काय फालतूगिरी चालली? तुला मी सांगितलं ना, रानडुकर मला बोलू नको सांगितलं ना तुला. प्राणी बद्दल तुला बोलतोय ना, रानडुकर मी ऐकाय वाचाड्या.
ए, त्याला टोचून बोलायचं नाही, त्याला जाऊ द्या हो.
हा
मला रिदम भयंकर आवडलाय, कमाल रिदम आहे, कमाल.
रिदम नाही, Kadam Kadam, Arun Kadam, comedy king, comedy star, Agri young man, थोर समाजसेवक अरुण कदम.
पळंग दिन अशी ढाप दिशी देईन का नाही? जरा तोंड बंद ठेव दिलं का?
नालायका. हे बघ, मला खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही. खरं बोलायचं. बिंडोक समजता तुम्ही? खरात बाईला बिंडोक समजता?
हो बाई.
हो बाई.
हा?
अहो बाई, तुम्ही आताच तर बोलात मला खोटं बोलायला अजिबात आवडत
ओणवे उभे राहा, ओणवे उभे राहा सगळे सगळे. बने उठ, बने उठ, ओणवा उभा राहा. हा? आणि तो फिल्टर पाडा कुठे? टाणा नाणा कुठे तो?
नाही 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 आला, नाही आला.
हा?
निन्न निन्न कुंतर केनक पच्चे वनरेलने उल्ले. मुन्ना झुंड में तो सुअर आता है, शेर अकेला आता है. अरे बाप रे बाप, अरे शाळेत जायचं होतं, चुकून व्यायामशाळेत आलो. सॉरी.
कोंबडा, सगळ्यांनी कोंबडा बना, सगळ्यांनी कोंबडा बना.
नाही नाही काय बाई, नाही बाई, शपथ नाही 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 बाई, बाई हो बाई हो.
आणि काय रे, माझी मस्करी करतोस? मी पैलवान आहे, मी पैलवान आहे, पैलवान आहे मी. बन इकडे, बन, उभा राहा, उभा राहा. फेकू पैलवानाला, फेकू.
असेच विनोदी किस्से पाहण्यासाठी पाहत राहा Maharashtrachi hasyajatra पर्व 2 फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीचे अपडेट मिळवण्यासाठी पहा आणि सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.